Guys, good morning. तर आज आहे चॅलेंजचा डे 2. तर आज वेळ पण झाला, आता पटकन रेडी होऊ. झाला गार्डन झाला, आता मोहितच्या घरी यायला निघालो आता. तर आला नाही आहे, वेळ पण झाला आज, आणखीन वेळ होईल.
तर गाईज, आता आम्ही गार्डन चाललो. तर आज दीपांशूच्या वजन अधिक टाइम झाला. आता आम्ही बॉल घेतलाय खेळाले. तो आता दीपांशू अधिक टाइमपास करून राहिला. थोडा वेळात तो येईन, तर तवरीक भेटूया आम्ही गार्डनमध्ये.
गार्डनमध्ये पोहोचलो आता. इकडे गुप्ता दिसलाय, स्केटिंग करून राहिला.
आता आमच्या वेदांश भाऊ स्केटिंग चालवणार आहे. कनिष गुप्ता जोडून घेतली आहे त्यांना. तर कनिष, तुम्हाला कसं वाटून राहिलं तुमची स्केटिंग घेतली तर? काय म्हणणार आहे?
खूप चांगला वाटत आहे मला.
आहे त्याला जमून नाही राहिली आता. वर्षभर नंतर चालून राहिला, जसा तसा करून राहिला.
तर गाईज, पूर्ण 2 वर्षानंतर स्केटिंग चालवली, तर मला नाही जमली. आता याला बघून याला बघून नाटक करले, जमते का आता?
याला काही जमत नाही.
आणि इकडे उभा राहून माहित नाही का पाहून राहिला. अंशून पण स्केटिंग टाकली आहे, त्याला बी नाही जमून. आता इकडे थोडीशी हुशारी मारन दीपांशू, त्याला काही जमून नाही राहिली, काय नाही राहिली आता. हा कनिष मोहितले नुसतं मिट्टू डॉन मिट्टू डॉन म्हणत होता. ट्युशनचा फ्रेंड आहे, आम्ही ट्युशनमध्ये मिट्टू डॉन म्हणत होतो त्याले. इकडे आपला मोहित भाऊ बॉल फेकून राहिला. याले काही बॉल पकडता नाही येत दीपांशुले. आपला वंश भाऊ बी आलाय, धावून राहिला तो तिकडे. इकडे आता हे लोक एक्सरसाइज नाही करत म्हणते आज, हे बॉलच फेकतो म्हणते. काय नुसता बसला राहते. आता गाईज, आता आम्हा लोकांना गार्ड काकानं ओरडला का बॉल नको फेका म्हणते, ना म्हणते का बॉलच फेक म्हणते नुसता. आपला वंशभाऊ आता बॉल फेकून राहिला.
याले बी नाही पकडता येत, दीपांशुले तर येतच नाही, मोहितले बी नाही येत. तर मोहितनं पण फेकलाय बॉल. आपला वंश भाऊनं पण आता कॅच सोडली आहे. तर गाईज, आता इकडं बसलो आम्ही लोक, सनलाईट घेता. हा मोहित माहित नाही का करून राहिला तिकडे बसून, नुसतं चेंगड करून राहिला. वंश इकडे बसलाय. <laughs> दीपांशूची चेंगडच सुरू. आता इकडे यांची चेंगड झाली आहे सुरू. हा, आले असं खिचून राहिला. वंश दाबदूब करून राहिला. आता मोहित पण आला. हा इकडे बसून पाहून राहिले लोक का करून राहिले. आता इकडं तर मंडळी, आता आम्ही घरी यायला निघालो. ईशाननं आज काहीच नाही केलं, फक्त धावला बी नाही, जास्त एक्सरसाइज पण नाही केली, मीनं पण नाही केली म्हणा. आज हे लोक फालतू टाइमपास करते म्हणून आमची पण नाही होत. आता घरी आला तर इकडे सोमू पण आलाय. सोमू, इकडे बघ. आता थोडा वेळ याच्यासोबत खेळतो, मग नाश्ता करून. आपला नाश्ता रेडी आहे. हे कपिल शर्मा शो बघता बघता नाश्ता करू. तर मंडळी, आता आपली आंघोळ वगैरे झाली आहे, आता बदाम खाताव. तुम्ही पण खात जा बदाम. बदाम आपला हेल्थसाठी खूपच छान राहते. आणखी आता थोड्या वेळात कारखान्यात पण जायचं टिफिन द्यायला नेहमीप्रमाणे. संस्कृती पण आली आहे. ते काल संडे होता तर आपल्या घरी गेली होती संस्कृती. आमच्या घरी राहायला आलंय ते, वेकेशन सुरू आहे तर उन्हाळ्याची सुट्टी सुरू आहे. मंडळी, आता थोडा वेळ टॅबमध्ये बढियापैकी रील्स वगैरे बघू. मग आता कारखान्यात पण जायचं आपल्याला, कारखान्यात जाऊन. तर हा माझा पहिला टॅब आहे. आतापर्यंत माझ्याकडे मोबाईल पण नाही आहे. मी व्लॉगिंग पण मम्मीच्या मोबाईलने करतो. बघा, हा LYFचा टॅब आहे. कारखान्यात टिफिन देऊन झाला, रेडी झाला, पण इकडे गाडीच नाही आहे. तर गाडीची वाट बघत आहो, गाडी येईन तर मग कारखान्यात जायला निघू. फायनली मंडळी, गाडी आली आहे. ते लाईनीच्या मागे ठेवली आहे, रेल्वे ट्रॅकच्या मागे. आता तिकडे जाऊन पटकन आता कारखान्यात पोहोचू. आता निघालो आहो पटरीच्या मागे जायला, आता पटरीच्या मागे भेटू. पटरी क्रॉस करत आहो, इकडे आपली गाडी ठेवली आहे. तर मंडळी, निघालो आता टिफिन घेऊन कारखान्यात जायला. कारखान्यात पोहोचला. हे लोक इकडे लसूण छिलून राहिले. इकडे मामा बसले, पप्पा बसले, मामा बसले, इकडे शुभम भाऊ बसलाय. काय आमचा छोटासा कारखाना लसूणचा. तर आता डायरेक्ट घरी भेटू काही. घरी आला तर बाहेर खूपच जास्त ऊन आहे. तुम्ही लोक नको जा बाहेर, मी पण नाही येणार आता, खूपच जास्त ऊन आहे बाहेर. तर मंडळी, आता जेवण करत आहोत. तुम्ही बी या जेवण करा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही पण येऊ शकता जेवण करायला.
माझी मम्मी खेळून राहिली आता सोमूला. हा याला मोबाईल दिसला म्हणजे मोबाईलकडेच बघत राहते, टुकुर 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 टुकुर. तर मंडळी, मी झोपलो होता, सोमू आला, रडत होता लगेच. तर आता मी ना पकडला, तर थोडा शांत आहे. आणखी त्याने रडणं सुरू केलं आहे. सोमू न्यायताई सोबत मस्त खेळून राहिला. हे बघा, मस्तीखोर इकडे बॉल सोबत पण खेळा. गोलावाला आलता तर आता बाहेर गोलावाला आलता तर आता गोला घेतला. आता मस्त गोला खाऊन, हे मस्त गोला आहे ऑरेंज कलरच्या. तर मंडळी, आता जिम झाला रेडी होऊन न्यायताई पण आता कुठेतरी बाहेर जात आहे. जिम झाला रेडी झाला. हे इकडे पाण्याची बॉटल पण भरली आहे, बॅग पण आपलं रेडी आहे. तर मंडळी, मी फक्त जिममध्ये एक पाण्याची बॉटल आणखीन आपली ते नॅपकिन राहायचं, फक्त तेच नेतो, जास्त काही नेत नाही जिममध्ये. तर मंडळी, जिम जायला निघाला. आज माझा चेस्ट आणखीन ट्रायसेप आहे. तर मंडळी, वर्कआउट संपला आहे. हा चेस्ट आणखीन ट्रायसेप होता. तर मी चेस्टचे पण हर मशीनचे चार चार सेट मारतो, ट्रायसेपचे पण हर मशीनचे चार चार सेट मारतो. चला, आता डायरेक्ट घरी भेटू. जिममधून आलो घरी तर खूप घाम घाम होते, तर टी शर्ट बदलवली आहे. तर आज वहिनीची anniversary आहे, तर वहिनीची तब्येत खराब आहे, तर म्हणून जास्त काय सेलिब्रेशन आम्ही करणार नाही आहोत. तिकडे मागं आलो होतो, आता पूर्वेश थोडीशी शायरी मारणार आहे.
पत्थर पे पत्थर मारो तो चिंगारी निकलती है, पत्थर पे पत्थर मारो तो चिंगारी निकलती है. डीजे वाले को कोई मारो तो पूरी गैंग निकलती है. वेदांत भाई को सरप्राइज.
तर गाईज, पूर्वेश आणखीन एक शायरी म्हणत आहे.
चलती तो चांगले, पर वेदांत भाई का नाम ले, चल शहर में.
लोक आला, आता anniversary celebrate करू आम्ही. तिकडे सर्वजण बसले आहे. इकडून हा केकच्या काम पण भारी झाला इकडे. आता थोड्या वेळात आम्ही लोक केक काटू. खुशीताईने झुंबर सुरू केलाय, बंद केला, आणखीन सुरू करायला आहे.
आज आम्ही दोन
तर मंडळी, शुभम भाऊ बघा आपला चेहरा. आता कोयलताईनं स्नॅप काढला, आता पायलताई स्नॅप काढताय केकच्या. इकडे अश्विन भाऊ ना वहिनी. आता खुशीताई कॅन्डल जळवत आहे. कॅन्डल जळवले आहे. आता इकडे केक कटिंग होत आहे. खूप पनूत आहे बघा कशी ताली वाजवत आहे. इकडे सर्व लोक बसले आहे. केक कटिंग झालाय. वहिनीनं पहिले अश्विन भाऊले केक चारलाय. आज संकृष्टीले केक चारत आहे. अश्विन भाऊनं पण वहिनीला केक चारला. इकडे सर्व लोक एकामेकाला केक लावत आहे. संस्कृतीला पण लावलाय. इकडे बघू शकता, सर्व एकामेकाला केक लावलाय.
मीना पण कोयल त्याचा गेम वाजवला आहे. कोयल ते बघू शकता का ते? तर मंडळी, आता जेवण करता आता आणखीन एक केक आणलाय. माधुरी भाभी आले, सिद्धी पण आली आहे. वहिनी आता माहित नाही कुठे चालली. तर दुसरा केक पण आलाय. खुशीता इकडे डरून राहिली. काय आता अशी मन पकडले कॅन्डल. आता इकडे हॅपी बर्थडे म्हणून राहिले, अॅनिव्हर्सरी आहे ना. ते बदा कशी पाहून राहिली कॅमेराकडे. हे संस्कृती चाली पाहिजे. आता आणखीन एक वेळा केक चारलेला आहे. तर मंडळी, मला तेव्हा नाही भरवला होता, तर वहिनीने आता भरवला केक ना. मंडळी, आमचे ब्लॉग आवडले तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून घ्या. #day2.